उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लोकांमध्ये मिसळून काम करणारे नेते आहेत. कुठं काही संकट आलं की एकनाथ शिंदे तिथं पहिल्यांदा धाव घेत असतात आणि मदतीसाठी पुढाकारही घेतात. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या नंतर सुद्धा एकनाथ शिंदेंनी मदतीसाठी असाच पुढाकार घेतला होता. त्यावेळी तिथं पर्यटकांना ने-आण करणाऱ्या एका स्थानिकाचा मृत्यू झाला. त्याच्या घराची अवस्था पाहून शिंदेंनी घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं. पाहुयात एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द नेमका कसा पाळला ते या स्पेशल रिपोर्टमधनं.
एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पाळला. मृताच्या नातेवाईकांच्या घराचं काम सुरू. पहलगाम हल्ल्यानंतर घेतली होती भेट. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. त्यात अनेक निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. पहलगाममध्ये रक्ताचे अक्षरशः पाट वाहिले. या हल्ल्यात स्थानिक नागरिक आदिल सय्यद हुसेनही मृत्युमुखी पडला. आदिल हा अनेक वर्षांपासून खेचरावरून पर्यटकांना ने-आण करण्याचा व्यवसाय करायचा. त्यातून मिळालेल्या पैशातून तो कुटुंबाचं पोट भरायचा. मात्र त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाचा आधार हरपला आहे. याच हल्ल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदिलच्या कुटुंबाशी फोनवरून चर्चा केली. तेव्हा आदिलला घर नसल्याचं शिंदेंच्या लक्षात आलं. त्याचवेळी शिंदेंनी त्या कुटुंबाला घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं. महत्त्वाचं म्हणजे शिंदेंच्या मदतीतून आदिलच्या कुटुंबाचं घर आकाराला येतंय. या घराचं काम आता सुरू झालंय. हे घर लवकरात लवकर बांधून पूर्ण व्हावं म्हणून शिंदेंनी शिवसेनेच्या जम्मू काश्मीरच्या पदाधिकाऱ्यांना जातीने लक्ष घालायला सांगितलं होतं.
शिंदे साहब ने फैसला लिया, हम मकान जल्द से जल्द बनाएंगे। 6 महीने का हमने टाइम दिया था ये मकान बनाने के लिए। फिर पहले 15 दिन तक यहाँ पर ताज़ियत होता है, 15 दिन तक इन्होंने बोला काम नहीं लगा सकता है। अभी हमने ऑलमोस्ट 8 से 9 दिन हो गया काम लगा के, तो हमें भरोसा है हम 2 महीने के अंदर अंदर ये मकान तैयार करके दे देंगे। कम्प्लीटली मकान कलर वगैरह लगा के दे देंगे। उसके बाद श्री एकनाथ शिंदे साहब खुद आएंगे जो इसका इनाग्रेशन करेंगे।
या घराच्या बांधकामाचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्यानं आदिलच्या भावाने एकनाथ शिंदे यांचे आभार मानले.
मकान काफ़ी हद तक तैयार भी हो चुका है और उनका जो है कंस्ट्रक्शन मतलब चल रहा है। तो हम जो है मतलब मैं अपनी तरफ से, अपनी फैमिली की तरफ से उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। मैं शुक्रगुज़ार हूँ उनका, क्योंकि उनको मतलब यहाँ पे कोई लालच नहीं की उन्होंने, यहाँ किसी चीज़ की उनको यहाँ पे हमसे कोई ज़रूरत नहीं थी, कोई वोट नहीं था उनको देना नहीं था, यहाँ कुछ नहीं था। तो उन्होंने बिला लालच जो है हमें ये चीज़ मतलब यहाँ पे दी, मकान दिए, बना के दिया। मैं उनका बहुत मतलब शुक्रिया अदा करता हूँ।
शुक्रिया।
खरं तर एकनाथ शिंदे हे लोकांमध्ये मिसळून काम करणारे नेते आहेत. कुठेही काही घडलं की शिंदे तिथं जातीने धाव घेतात आणि जितकी मदत करता येईल तेवढी करतात. हे तर झालं महाराष्ट्राचं, पण शिंदेंनी जम्मू काश्मीरमधील मृताच्या नातेवाईकांबद्दलही मानवतेचं दर्शन दिलंय. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.